आज आपण पाहतोय बघा चविष्ट असे मटार पॅटीस. हे पॅटीस तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर, सकाळच्या नाश्त्याला खाऊ शकता. चला तर मग आता आपण पाहूयात मी कशा पद्धतीमध्ये मटार पॅटीस बनवलेत ते. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत मटार पॅटीस. आता मटार पॅटीस कसे बनवायचे आणि त्यासाठी लागणारं साहित्य ते आता आपण इथे पाहूया. हे बघा, इथे एक वाटी अशी मोठी मी मटार घेतलेला आहे आणि एकदम ताजा फ्रेश मटार आहे, धुवून स्वच्छ केलेला आहे. आपण आता हा मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेऊया. जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक अशी पेस्ट नाही करायची आपल्याला. ते हे ब्रेड घेतले आणि त्याचं बारीक किस करून घेतलं आहे. हे ब्रेड क्रम आहे, हे बघा अशा पद्धतीमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आणि इथे जिरे पावडर आहे, धने पावडर, जिरं, हिरवी मिरची, आलं आणि फोडणीसाठी हिंग. हे बघा मीठ. हे बघा अशा पद्धतीमध्ये जाडसर आपण इथे मटार वाटून घेतलेले आहे. हे बघा, थोडंसं तेल घेते, चमचा जिरं घालायचंय, थोडा हिंग घालायचंय फोडणीला. अद्रक आणि मिरचीची चटणी वाटून घेतलेली आहे, अद्रक आणि मिरची. बघा चांगलं असं तेलामध्ये कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. आता इथे चांगलं परतलं गेलेलं आहे मिरची आणि अद्रक. त्यामध्ये आपल्याला घालायचंय वाटून घेतलेला मटार. फ्रोझन मटार जर तुम्ही इथे घेतला तर जास्त काही परतून घ्यायची गरज लागत नाही. मटारमधलं पाणी सुकेपर्यंत आपण हे चांगलं परतून घेऊया. पाव चमचा मीठ, सर्व चांगलं परतून घेऊया. मध्ये मध्ये सतत असं ना ढवळत राहायचं, म्हणजे कसं खाली तळाला लागत नाही. हे इथे आपले 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि इथे आपलं सारण असं सुकायला पण आलेलं आहे. थंड करायला ठेवून देऊया. हे बघा इथे आता आपण हे सर्व काढून घेऊया सारण आणि थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. 4 बटाटे घेतलेले आहेत आणि ते उकडून घेतलेले आहेत. ते आता मॅशरने आपण असे मॅश करून घेऊया. मी जास्त शिजवलेले नाही आहे, जास्त शिजवायचे नाही, नाहीतर मग कसं एकदम ते पातळ होण्याची शक्यता असते. हे बघा, जास्त शिजलेले नाही आहेत. 70 ते 80% बटाटा मी शिजवून घेतलेला आहे. आपण मटार जेव्हा मटरचं स्टफिंग करत होतो त्यावेळेला कसं मीठ घातलं होतं ना पाव चमचा, मग आता इथे मी पाव चमचाच फक्त मीठ घेतलेलं आहे. पाव चमचा इथे धने पावडर, अद्रक आणि हिरव्या मिरचीची चटणी आहे ही, इथे बघा अर्धा चमचा घेते. ब्रेड क्रम्स घालूया, थोडे थोडे करून घालायचे.
जर लागलं तर आणखीन घालू शकतो. इथे मी 5 ते 6 ब्रेडचे इथे ब्रेड क्रम्ब करून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला असं मळून घ्यायचं आहे, हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. आपण पीठ मळतो ना आपलं चपातीचं, तसं पूर्ण असं मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मटार पॅटीसची पारी बनवण्यासाठी इथे असं घट्ट असं आपण इथे आता मळून घेतोय. आपल्याला अजून थोडंसं ब्रेड क्रम्स लागणार आहेत म्हणून मी इथे थोडे घालून घेते. आणि आता आपल्याला काय करायचं, हे असं घट्ट गोळा मळून घ्यायचं आहे पारी करण्यासाठी. मस्त गोळा तयार झालेला आहे. आता मी पाववाटी मैदा घेतलेला आहे. आपल्याला याची स्लरी करून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण स्लरी तयार करून घेऊया, नाहीतर कसं गुठळ्या होण्याची शक्यता असते ना. ते आपली स्लरी तयार झालेली आहे. आपलं स्टफिंग पण थंड झालेलं आहे. सुरुवात करूया पॅटीस करायला. हाताला थोडंसं तेल घ्यायचं, हातावरती तेल घ्यायचं आणि गोळा, आता गोळा म्हणजे तुम्हाला छोटा करायचा आहे मोठा करायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे गोळा घेऊ शकता. आपल्याला या गोळ्याची आता पारी करून घ्यायची आहे. आपण मोदक करतो ना त्या पद्धतीमध्ये असं आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी पारी तयार केलेली आहे. आपण मोदक करतो ना त्या पद्धतीमध्ये. आता आपल्याला छोटा पॅटीस बनवायचा की मोठा बनवायचा ते आता आपण आपल्या अंदाजाने करायचे, लहान मोठं. हे बघा, आपण मोदक करतो ना त्याच पद्धतीमध्ये. हे बघा, हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आता मी 4 ते 5 पॅटीस बनवून घेते. चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. अशा प्रकारे मी पॅटीस करून घेतलेले आहेत. आपण आता या स्लरीमध्ये बुडवून घ्यायचे आपल्याला. हे बघा, असं स्लरीमध्ये बुडवून झालं का चांगलं ब्रेड क्रम्बमध्ये घोळून घ्यायचे असं असं चांगलं त्याच्यावरती. हे बघा, असं थोडंसं असं दाब द्यायचा, म्हणजे त्याला तसं चिटकलं पाहिजे चांगलं. हे बघा असं परत एकदा परत स्लरीमध्ये ते बुडवून घ्यायचं. हे बघा, परत एकदा त्याच्यावरती ब्रेड क्रम्ब लावून घ्यायचं. हे तेल पण आपलं इथे तापायला आलेलं आहे हे आणि मीडियम गॅस केला आहे. आपण पहिले एक पॅटीस सोडूया. हलका हाताने असं तेल सोडायचं. हे बघा, अशी एक बाजू चांगली होऊन द्यायची. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा, पाहू शकता तुम्ही इथे किती सुंदर असा सोनेरी कलर पण आलेला आहे नाही का. आणि छान असा आपलं पॅटीस इथे तयार झालेला आहे. मंद आचेवरती त्याला दोन्ही बाजू अशा खरपूस अशा तळून घ्यायच्या. एक पॅटीस तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे आपण सर्व पॅटीस तळून घेऊयात.
आता अशा प्रकारे आपण एक एक करून सर्व पॅटीस तळून घेऊया. आता मी इथे 2 पॅटीस तेलात सोडते. मीडियम आचेवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही पण असे करून खा, मुलांना द्या, मस्त खा, मस्त राहा. सोनेरी रंगावरती चांगले आपले पॅटीस तयार झालेले आहेत, म्हणजे तळून झालेले आहेत, बघू शकता. हे बघा, बघा किती छान सोनेरी रंगावरती आपलं इथे पॅटीस तळून झालेले आहेत. बाहेरनं बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी झालेले आहेत ते. खायला एकदम टेस्टी लागतात. तुम्ही नक्की करून बघा आणि मुलांना करून डब्याला पण द्या. लहानापासून तर मोठ्यापासून सर्वांना आवडणारे मटार पॅटीस आहेत हे. आपले सुंदर असे मटार पॅटीस तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.